महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि सर्वांचा लाडका बाप्पा विविध रूपात व सामाजिक संदेश देणाऱ्या दोन हजार पाचशे मूर्त्या गावातील हरहुन्नरी व छंद जोपासणाऱ्या कलावंत विकास बिनसे यांच्या संग्रहात आहेत. गणेश मूर्ती अर्धा मिमी आकाराच्या गणपतीपासून दीड फुटाच्या गणपतीपर्यंत देशविदेशातील बाप्पांचा समावेश आहे. आतापर्यंत त्यांच्या संग्रहात रबराचा गणपती, नखाने काढलेला गणपती, कागदापासून तयार केलेला गणपती, पेन्सिलच्या टोकावर असलेला गणपती, तांदळाच्या दाण्यावर सोन्याच्या धान्यापासून तयार केलेला, क्रिकेट खेळणारा, प्लास्टिकचा, हस्तिदंताचा आणि चंदनाचे विविध गणपती आहेत. त्यांच्या संग्रहात Indonesia, Japan, Singapore, Malaysia, Thailand येथील गणपतींचा समावेश आहे. संग्रहात मोठ्यात मोठा गणपती अठरा इंचचा असून लहानात लहान गणपती पाच मिमीचा गणपती चक्क भिंगाने पाहावे लागते. अशा या गणेश मूर्तीचे प्रदर्शनातून सामाजिक संदेश देत विविध विषयांवर जनजागृती करण्याचा उद्देश श्री बिसने यांचा आहे. परंतु काही कारणास्तव हे प्रदर्शन न लावल्याची खंत त्यांच्या मनात आहे.
तू पालन तू करता, तू माता तू पिता, तू बंधू तू सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.